रॉयल मीडिया न्यूज बातम्या आणि बरंच काही आजचे सकाळ महाराष्ट्राला हदरून सोडणारे ठरेल राज्याच्या राजकारणातील दिग्गज नेता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालं बारामती विमानतळाजवळ झालेल्या विमान अपघातात अजित पवार यांच्यासोबत दोन अनुभवी वैमानिकांचाही मृत्यू झाला कॅप्टन सुमित कपूर पायलट इन कमांड आणि सह पायलट शांभुवी पाठक यांचा यात समावेश असल्याची माहिती विमान कंपनी एव्हिएशनने दिली आहे व्हीएसआर एव्हिएशन विमान बारामती विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग करत असताना क्रॅश झाले कर्मचारी आणि दोन्ही पायलट अशा पाच जणांचा या अपघातात मृत्यू झालाय बारामती विमान अपघाताचा क्षण सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय यावेळी जोरदार स्फोट झाल्याचा व्हिडिओ समोर आलाय पायलट इन कमांड कॅप्टन सुमित कपूर हे विमानाचे पायलट इन कमांड होते सर्वात वरिष्ठ क्रू मेंबर असल्याने उड्डाणा सर्व महत्वाचे निर्णय लँडिंग आणि आपत्कालीन स्थिती निर्णय घेण्याची जबाबदारी त्यांची होती असे विमान अधिकाऱ्यांनी चार्टर विमान क्षेत्रातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कॅप्टन कपूर यांना बिझनेस जेट उडवण्याचा मोठा अनुभव होता आणि ते एक अनुभवी व्यावसायिक होते त्यांना ऑपरेशनचा मोठा अनुभव होता आणि चार्टर विमान उद्योगात ते आदराने वावरत होते असे एका विमान क्षेत्रातील सूत्रांनी सांगितलंय शांभवी पाठक हो या प्रशिक्षित व्यावसायिका वैमानिक होत्या त्यांचे शिक्षणही या क्षेत्रात चांगले झाले होते लिंगडन प्रोफाइलवर उपलब्ध माहितीनुसार शांभवी पाठक यांनी एअरफोर्स बाल भारती स्कूल मध्ये शिक्षण घेतले 2016 ते 2018 दरम्यान त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केले त्यानंतर त्यांनी न्यूझीलंड इंटरनॅशनल कमर्शियल पायलट अकादमीमध्ये कमर्शियल पायलट आणि फ्लाइट क्रूजचे प्रशिक्षण शांभवी पाठक यांनी मुंबई विद्यापीठातून त्यांनी एरोनॉटिक्स एव्हिएशन आणि एरोस्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी मध्ये बॅचलर ऑफ सायन्सची पदवी मिळवली होती शांभवी पाठक यांनी मध्य प्रदेश फ्लाइंग क्लबमध्ये सायक फ्लाइंग इन्स्ट्रक्टर म्हणून काम केले होते त्यांच्याकडे फ्लाइट इन्स्ट्रक्टर ट्रेनिंग ए होते अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शांभवी पाठक यांना एअरलाइन ट्रान्सपोर्ट पायलट लायसन्स जारी केले होते महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा